नमस्कार. आजच्या शुभ संध्याकाळी top gear Jawali Jodi रनच्या सहाव्या एडिशनसाठी जमलेले सर्व पत्रकार बांधव, यामध्ये ज्येष्ठवर्य नारायणजी शिंगटे गुरुजी, सुरेश पार्टे, त्याचबरोबर मोहन जगताप, भास्करजी धनावडे, सूर्यकांत पवार, संदीप माने, अभिजित शिंगटे, अक्षय गोरे, सुनील धनावडे, बजरंग चौधरी, जितीन वेंदे आणि शेखर जाधव या आपल्या सर्वांचं आमच्या जा top gear Jawali जोडी रनच्या वतीनं आपलं मी स्वागत करतो. आणि आजच्या या कार्यक्रमासाठी आपण वेळात वेळ काढून या ठिकाणी उपस्थित आहात, त्याबद्दल पुनश्च एकदा आपलं सर्वांचं स्वागत करतो आणि आपल्या पुढच्या पत्रकार परिषदेला मी सुरुवात करत आहोत. आमच्या जावली जोडी रनचे अध्यक्ष श्रीयुत नवनाथ डिगे सर, त्याचबरोबर सचिव संजय धनावडे सर, त्याचबरोबर खजिनदार सुहास पाटील, त्याचबरोबर आमचे सहकारी अविनाशजी करंजकर आणि आम्ही सर्वजण या ठिकाणी आपलं स्वागत करतो आणि आजच्या पत्रकार परिषदेला सुरुवात करावी मी आपल्याला विनंती करतो. धन्यवाद.
अ, मला नक्की आपणा सर्वांना सांगायला आवडेल की गेले पाच एडिशन जावली जोडीरनला वाढता प्रतिसाद आहे. मग आपल्या साताऱ्यातली रनर्स असतील, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, त्याचबरोबर वाई, फलटण, पाचगणी या भागामधून रनर्सनी चांगल्या प्रकारे आपल्याकडं पुसेगावसारखं ठिकाण आहे की इथून रनर्स चांगल्या प्रकारे आपल्यापर्यंत येत आहेत आणि सहभाग घेत आहेत, जोडीनं येत आहेत. तर ही जोडी म्हणजे नक्की काय आहे, अजून जावलीतल्या लोकांनासुद्धा थोडंसं कळकळीनं मला सांगावंसं वाटतं की या इव्हेंटमध्ये किंवा हा top gear जावली जोडी रनमध्ये संपूर्ण कुटुंबानं सहभागी व्हावं अशी आमची अपेक्षा आहे. कुटुंबानं का, तर कुटुंबातील एखादी व्यक्ती जर धावत असेल तर बाकीच्यांनी मागं राहता कामा नये. किमान जर स्त्री पुरुष म्हणजे दोघंच नवरा बायको जर धावत असतील तर नकळत त्या कुटुंबाचं त्या दृष्टीनं वळण पडत असतं आणि म्हणून कुटुंबातील जे जा जाणते करते आहेत त्यांनी या दृष्टीनं जर प्रयत्न केला तर पूर्ण कुटुंब हे आरोग्याच्या दृष्टीनं सजग होत असतं. त्या दृष्टीनं आम्ही पहिल्या एडिशनला असा दिला होता की जावली ज जोडी रन ही कुटुंबासाठी आहे, म्हणजे एक धाव आरोग्यासाठी, जोडी रन कुटुंबासाठी. त्याच्यानंतर दुसऱ्या एडिशनसाठी आम्ही थोडंसं सांगताना असं सांगितलं की बाबा आपण येतोय तर आपण अजून आपले काही साथीदार, आपले जोडीदार आपले मित्रमंडळी याच्यामध्ये यावेत, जेणेकरून कुटुंबामध्ये फेमस झालेली, कुटुंबामध्ये प्रसिद्धीस आलेली ही जोडीरन अगदी मित्रमंडळीपर्यंत जावी, अशा उद्देशानं जावली जोडीरन म्हणजे अगदी प्रत्येक व्यक्तीपर्यंत आज तरी पोचलेली आहे, परंतु सहभाग तरीसुद्धा अजून वाढणं आवश्यक आहे. जावली जोडीरनसाठी जर विचार केला तर रूटसुद्धा आपला चांगला आहे. आपल्यासारखा रूट म्हणजे नदीच्या काठावरून जाणारा रूट असला निसर्ग इतर कोणत्याही मॅरेथॉनला तो लाभत नाही. तो निसर्ग जावलीची ही निसर्ग संपदा आहे आणि त्या संपदेमध्ये ही जोडीरन होते, ही आपल्यासाठी एक चांगली बाब आहे. दुसरं म्हणजे जावली जोडीरन आम्ही सांगताना असं नेहमीच सांगतोय की आमचा हा दावा पण आहे की जोडीरन ही जगात एकमेव आहे. आमच्या आधी काही ठिकाणी झाल्या असतील पण ते प्रयोग आधारित झालेले असतील. आपण गुगलला जरी सर्च केलं तरी जावली जोडीरन हेच तुम्हाला गुगलला सुद्धा सर्वप्रथम सापडेल आणि म्हणून जावली जोडीरन ही जगात एकमेव जोडीरन आहे. आणि अशी जोडीरन बेल्ट लावून ही फक्त जावलीतच घडत असते. मग बेल्ट एवढ्यासाठी लावला जातो की त्याचा स्टार्ट एका ॲट ए टाईम व्हायला पाहिजे आणि फिनिश ॲट ए टाईम व्हायला पाहिजे. जर नवरा बायको दोघंजण धावत असतील, जर आयुष्याची दोर बांधली तर रनिंगसुद्धा जरा दोरी लावून बांधली जर केली तर त्याच्यात काय अजून वेगळी एक्साइटमेंट आहे ती लोकांना कळेल. मित्र मित्र जेव्हा आपण एकत्र धावत असतो तेव्हा ते जे बॉन्डिंग आहे ते बॉन्डिंग त्याच्यातून दिसत असतं. बहीण भाऊ त्यांचं नातं आहेच, पण जेव्हा बहीण आणि भाऊ हा या प्रकारे बेल्ट लावून जेव्हा धावत असतात तेव्हा त्यांच्यातलं जे बॉन्डिंग आहे ते अजून सुधारण्याला, अजून एकमेकाला कोऑपरेट कसं करावं या संदर्भानं त्याचा एक विचार समाजापर्यंत जावा अशी एक आमची अपेक्षा आहे. आणि त्याला अनुसरून जावली जोडीरन ही प्रत्येक व्यक्तीमधलं नातं घट्ट करणारी अशी जोडीरन आहे. याच्यापेक्षा अजून एक वेगळा मेसेज जावली जोडीरनमधून दिला जातो आहे, तो म्हणजे सर्वधर्म समभाव. कारण इथं येणारा प्रत्येकजण कोणत्या जातीचा आहे, कोणत्या धर्माचा हे पाहिलं जात नाही, मात्र येणारा प्रत्येकजण हा जावली जोडीरनमध्ये सहभागी होत असतो आणि सहभागी होऊन तिथला निसर्गाचा या रनचा आनंद घेत असतो. म्हणजे आरोग्य हे प्रत्येकाला अपेक्षित आहे आणि ते जावली जोड जोडीरनमधून आरोग्याचा योग्य संदेश हा देण्याचं काम आम्ही करत आहोत. एवढं मी आपणा सर्वांना नक्की सांगेन आणि पुन्हा एकदा आवाहन करेन की जावली जोडीरनमध्ये इथल्या जावलीतील सर्व माता भगिनींनी, सर्व आबालवृद्धांनी नक्की आवर्जून सहभाग घ्यावा. आता जरी रजिस्ट्रेशन संपलं असेल तरी यावर्षी बघा नक्की काय, ज्यांना माहिती नाही त्यांनी या पहा, पाहिल्यानंतर लक्षात येतं की बाबा हा इव्हेंट कोणत्या प्रकारचा आहे. तर मी नक्की सर्वांना आवाहन करेन, आपण या पहा, इथं जे धावक येत आहेत त्यांना चेअरअप करा. काही तरुण मंडळ आहेत की ज्यांच्याकडं ढोल आहेत किंवा झांज पथक आहे, ढोल पथक आहे, त्यांनी आपापल्या ग्रामपंचायतीच्या जवळपास किंवा मोहाट आहे, गांजा अशा ठिकाणी येऊन ते ढोल वाजवून म्हणा किंवा स्पीकर लावून आलेल्या धावकांना जर प्रेरित केलं तर आपल्याकडे येणाऱ्या धावकांची अजून संख्या नक्की वाढेल. आपण पाहतो की इतर मॅरेथॉन ज्या आहेत त्या जरी कितीही मोठ्या झाल्या तरी जावलीसारखी निसर्गसंपदा इतर मात्र कुठेही नाही. आणि जावलीतील तरुणांना, जावलीतील युवक युवतींना हे एक चांगलं व्यासपीठ देण्याचं एक काम आमच्या या टीमकडून होत आहे असं मला वाटतं आणि यामध्ये सर्वांनी त्याचा फायदा घ्यावा असं मी आपणा सर्वांना आवाहन करतो. धन्यवाद.
वेळ काढून आल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. रनर बोलणार का तुम्ही जरा थोडंसं? बोला की.
दादा बोला.
हं, बोला बोला.
जावली तालुक्यामध्ये जगातील पहिलीच एकमेव अशी जोडीवर आपण जी स्पर्धा भरवतो, आता हे सहावं एडिशन चालू आहे आपलं. या एडिशनमध्ये जावलीतूनच जास्त उत्स्फूर्त प्रतिसाद मिळावा, इथल्या मेढ्यातल्या व्यापाऱ्यांना इथं विनंती करतो, विद्यार्थ्यांना विनंती करतो, महिला वर्गांनी सुद्धा यामध्ये सहभागी दाखवला सहभाग दाखवला पाहिजे आणि प्रत्येकाने या स्पर्धेमध्ये भाग घेतला पाहिजे की जेणेकरून आपल्या जावलीचं नावसुद्धा यामधून उंचावलं जाणार आहे. तरी पुन्हा एकदा मी इथं आव्हान करतो, सर्वांनी या स्पर्धेत भाग घ्यावा.
खरं तर जावली जोडी रन ही संकल्पना आम्ही सहा वर्षापूर्वी केली, जावलीसाठी केली, पण बाहेरचे रनर्स खरं जास्त येतात. जावलीतील खरं जास्त रनर आले पाहिजेत ह्यासाठी खूप प्रयत्न आहे. पण तेवढा जेवढा आम्हाला जावलीतून प्रतिसाद पाहिजे तेवढा आता पहिल्यांदा साताऱ्यातून यायचे, आता आपले पुण्यावरून येतात रनर, मुंबईवरून येतात, नाशिकवरनं. गेल्या वर्षी तर म्हणजे मुंबईवरनं बरेचसे रनर आलेले. आणि म्हणजे विशेष म्हणजे काय आहे, त्यांना इथं राहण्याची सुविधा त्या पद्धतीनं नव्हती. म्हणजे आपल्या मेढ्यासारख्या ठिकाणी ते राहण्याचं आपल्याला म्हणजे त्यांना सातारला राहायला लागलं आणि सातारावरनं यायला लागलं. आजही तीच परिस्थिती आहे. पण खरं मेढ्यातील लोकांनी रजिस्ट्रेशन करून त्यांनी दहा किलोमीटर म्हणजे जास्त नाही, आज सगळीकडं मॅरेथॉन ह्या एकवीस किलोमीटरच्या हाफ मॅरेथॉन एकवीस किलोमीटरच्या असतात, पण दहा किलोमीटर निसर्ग सौंदर्य आपल्याकडं इतकं सुंदर आहे की नदीच्या म्हणजे रिव्हर रिव्हर्स मॅरेथॉन असतात ना, तशा पद्धतीनं आपली मॅरेथॉन आहे. खरं जावलीतील आपल्या लोकांनी सहभाग घेऊन, आणि जावलीत एकही मॅरेथॉन नाही, आपली एकमेव मॅरेथॉन आहे. तशा साताऱ्यात बऱ्याचशा मॅरेथॉन होतात, बाकी ठिकाणी होतात, पण आपल्या इथे एकच मॅरेथॉन आहे. तर सर्वात जास्तीत जास्त जावलीतील लोकांनी रजिस्ट्रेशन करून आता ह्या वर्षी झालं, सरांनी सांगितलं तसं पुढच्या वर्षी तो अनुभव घ्यावा आणि ह्या वर्षी सगळ्यांनी नऊ नोव्हेंबरला सर्व मेढ्यातील लोकांनी मॅरेथॉन बघायला यावं, कशा पद्धतीनं होती, काय होतं.
हे आवाहन करतो आजच्या दिवशी.
रनर स्पोर्ट असोसिएशन ही आम्ही गेले दोन हजार अठराला संस्था स्थापन केली. त्याच्या माध्यमातून जावली जोडी रन ही एक संकल्पना आम्ही उदयास आणली. म्हणजे ही म्हणली तर ही कुठंच जगभरात न होणारी संस्था आहे, मॅरेथॉन आहे. जोडी म्हणजे काय, अनेक जण म्हणतात की सिंगल, बऱ्याच ज्या इव्हेंट आहेत त्या सिंगल आहेत. जोडी आम्ही आणली का तर एकामेकाला प्रेरित करून एका एकत्र धावणं, एकामेकाचं बॉन्डिंग सुधारणं. आत्ता काय जगामध्ये सगळेच आहेत की रन करतायत, पण सिंगल रन करतायत ते. ह्याच्यामध्ये काय होणार आहे, जर तुम्ही एकामेकाला वेळ दिला, म्हणजे कुटुंबातील एकामेकाला वेळ दिला तर पूर्ण कुटुंब धावण्यासाठी जातं. जसं सरांनी सांगितलं की आम्ही टॅगलाईन दिली होती की एक धाव आरोग्यासाठी, जोडी रन कुटुंबासाठी. ह्याच्यावरती ह्यावेळी पण आम्ही एक केलेलं आहे की काय आहे, एकत्र राहा, एकत्र धावा आणि एकत्र जिंका. आपण सगळे जाती धर्म एकत्र आहेत, ह्याच्यामध्ये कोणीही मोठा कमी नाहीतर लहान वर्गाचा नसतो, एकत्र येतात सगळेजण रन करायला. हा एकमेव असा इव्हेंट आहे. ह्याच्यामध्ये काय आहे, आपली जावली जोडी रन ही नऊ नोव्हेंबर रोजी होणार आहे. ह्याचा एक एक्सपो जो असणार आहे तो आठ नोव्हेंबरला सातारा येथे होणार आहे. रूट अतिशय सुंदर, सिनिक आणि निसर्गसंपन्न आहे आपला. अतिशय म्हणजे तो जो आपण मेढा मोहाट पूल तसाच कुसुंबी मार्गे जो जातो आपला, तो रिटर्न परत पाच किलोमीटर आपला मेढ्यामध्ये येतो. ह्यावेळी दरवर्षीप्रमाणेच ह्या वर्षी सुद्धा जास्तीत जास्त लोकांनी सपोर्ट घेतलेला आहे. मुंबईचे आहेत, पुण्याचे आहेत, कोल्हापूर, रत्नागिरी, अनेक बाहेरील ठिकाणी लोक आपल्याकडं ह्यावेळी धावायला आलेले आहेत. साधारण कमीत कमी ह्यावेळी तेराशे प्लस हे रनर आपल्या ह्या वर्षी धावण्यासाठी जावलीमध्ये येणार आहेत आणि तेही जोडीने येणार आहेत. त्याच्यामुळं हे आपलं भाग्यच आहे की बाहेरून लोक आपल्याकडे येत आहेत. ह्याच्यामध्ये आपल्याला काय आहे तर नऊ नोव्हेंबरला आहे, आपल्याला करायचं काय आहे, इथलं जावलीकरांसाठी काय आहे तर लवकर त्या दिवशी उठून यायचं आहे. जे धावणार आहेत अडथळा येणार नाही असं फक्त वागायचं त्या दिवशी, कारण की आपण सगळ्या रनरला आपण बेल्ट दिलेला असतो आणि हे दोघंजण एकत्र पळतात. ज्यावेळी एकत्र पळतात त्यावेळी त्यांना अडचण येते. माझी फक्त आपल्या मेढा तहसीलदार आणि पोलीस स्टेशनला एक फक्त विनंती आहे की आम्हाला त्या दिवशी दोन तासासाठी रस्ता फक्त आम्हाला बंद ठेवा, ही आमची फक्त एक प्रामाणिक इच्छा आहे की जेणेकरून कोणालाही ॲक्सिडेंट होऊ नये, कोणालाही कोणाचा अपघात घडू नये, एवढी फक्त प्रामाणिक इच्छा आहे. त्याच्यामध्ये काय आहे, आपल्याला जो आपला व्यापारी संघटना आहेत, हायस्कूल आहेत, शाळा आहेत, त्या सगळ्या विद्यार्थ्यांनी जरी आले, जरी चेअरअप करण्यासाठी जरी राहिले ना, तरी ह्याच्यातून एक चांगला संदेश जाईल की जावलीकर ही जागृत आहेत, व्यायामासाठी जागृत आहेत, हा चांगला एक संदेश जाणार आहे.
ह्याच्यामध्ये आपण सर्व रनर्सला आपण ह्यावेळी एक स्पोर्ट जॅकेट गिफ्ट दिलेलं आहे, जेणेकरून काय आहे तर हे आपलं नाव ही जास्तीत जास्त लोकांपर्यंत राहील, ह्याच्या ह्या दृष्टीनं आम्ही हे केलेलं आहे. ह्याच्यामध्ये आपण एक सर्व रनर्सला T shirt, medal, timing chip, breakfast आणि इतर गोष्टी हे आम्ही सर्व रनर्सला आम्ही देणार आहे. अतिशय कमी फीमध्ये ह्या सगळ्या आम्ही गोष्टी देणार आहे. ह्याच्यामध्ये आपले सर आम्हाला जास्त करून मॅरेथॉनचा कणा म्हणजे असतो आम्हाला स्पॉन्सर. स्पॉन्सरशिवाय ही मॅरेथॉन होणं अशक्यच आहे. तर ह्यासाठी आपल्याला सर्वात महत्त्वाचे म्हणजे टायटल स्पॉन्सर म्हणून top gear ही नामांकित कंपनी जी गिअर बनवते सातारमध्ये, असे मोठं आम्हाला ही भेटलेलं आहे, ज्यांचे फाउंडर आपले श्रीकांत सॉरी
श्रीकांत पवार.
श्रीकांत प पवार साहेब भेटलेले आहेत. त्याच्यानंतर ज्यांच्या आशीर्वादानं आणि ज्यांच्या पहिल्या फोनानं, खरी स्टोरी माहीत नाही लोकांना, की छत आपले महाराज साहेब, बाबा महाराज साहेब ह्यांचा दोन हजार अठराला मी संकल्पना मांडली होती की साहेब बाबा महाराज आपल्याला एक मॅरेथॉन करायची आहे. मला अजूनसुद्धा आठवते की दहा पस्तीसला त्यांचा सकाळचा मला एक फोन आला होता की अरे नवनाथ, तू बोलला होतास की मॅरेथॉन करायची, मग कसं प्लॅन आहे तुझं? अक्षरशः त्यावेळी सा महाराजांना बोललो की महाराज साहेब थोडा तुम्ही मला एक अर्धा तास वेळ द्या. त्याच्यानंतर आम्ही सर्वजण गेलो, त्यांच्याशी स्टोरी सांगितली. त्यांचा पहिला होता तू करा, आम्ही आहे तुमच्याबरोबर. आणि गेले पाच वर्ष त्यांच्या सहकार्यच आहे आम्हाला, म्हणून ही आज आम्ही ही सहाव्या वर्षीसुद्धा मॅरेथॉन अतिशय चांगली आणि हजारोंच्या संख्येने ही रन आपण पूर्ण करतो. त्याचबरोबर अजिंक्य उद्योग समूह आम्हाला आहे. त्याचबरोबर आम्हाला मेडिकल पार्टनर म्हणून मंगलमूर्ती हॉस्पिटल हे लाभलेलं आहे, यशवंत हॉस्पिटल आहे आणि त्याच्याबरोबर मीनाक्षी हॉस्पिटल हे सुद्धा भेटलेलं आहे. दुसरी गोष्ट, आम्हाला ह्या वर्षी आपले रिटकोलँडचे अरुण मर्डेकर हे ब्रेकफास्ट पार्टनरसाठी लाभलेले आहेत. किट पार्टनर म्हणून आपले ॲबॅक ॲबॅकस क्लासेसचे भेटलेले आहेत. परत दिशा लॅब हे असे अनेक प्रकारचे वेगवेगळे थोडे प जो आमचा कणा आहे मॅरेथॉनचा हे आम्हाला स्पॉन्सर भेटलेले आहेत. म्हणून एकदम क्षुल्लक फीमधून आम्ही ही इव्हेंट अतिशय चांगल्या पद्धतीने करत आहे. आमचे फक्त प्रामाणिक इच्छा आहे की फक्त जावलीकरांनी जास्तीत जास्त ह्याच्यामध्ये आम्हाला सहकार्य करावं. जे तुम्हाला शक्य असेल त्या दिवशी रूटवर थांबा, तुम्ही ढोल ताशे जर असेल ते शक्य असेल ते करा. कमीत कमी जरी टाळ्या वाजवण्यासाठी जरी तुम्ही आला ना तरी रनरला तेवढीच अपेक्षा असते की कोणीतरी आम्हाला चेरअप केलेलं आहे, त्यांचा जोश वाढतो. ह्याच्यामध्ये फक्त आपल्याला काळजी एकच करायची की कुणी रनरच्या मध्ये यायचं नाही. दुसरी गोष्ट, कुणाला काय त्रास जाणवत असेल, रनर हा पळताना वाकडा तिकडं पळत असेल, कुणी जाणवत असेल तर त्याला सरळ थांबा, तू पळू नकोस, तू थांब. आपले चार बूथ आहेत हे जे.
आरोग्य विभागाचे जो असणार आहे, एक कुसुंबी ठिकाणी असेल, एक दुसरा असेल मोहाड पूल असेल, एक स्टार्ट फिनिशला असेल आणि एक पिंपरीच्या ठिकाणी, असे चार बूथ असणार आहेत. ह्या ठिकाणी आमचे सगळे डॉक्टर आणि एक एक आम्ही ॲम्ब्युलन्स गाडी ठेवलेली आहे. आम्ही आमच्या पूर्ण पद्धतीनं सगळी सोयी केलेली आहे. तरी पण जे आपले असणार आहेत लोकं त्यांनी तेवढं सतर्क राहिलं पाहिजे. व्हॉलेंटियर व्हॉलेंटियर हे आपल्याला ह्या वर्षी आमदार कॉलेजची सर्व मुलं आणि आपले जावली अकॅडमीची सर्व व्हॉलेंटियर म्हणून आपले भेटले, तसेच वेण्णा हायस्कूलसुद्धा भेटलेलं आहे. जास्तीत जास्त लोकांनी ह्याच्यामध्ये फक्त सपोर्ट दाखवा. ही इव्हेंट का नक्की काय आहे हे पाहण्यासाठी जरी लोकं जरी आली तर ह्याच्यातनं चांगला संदेश जात- देता येईल आपल्याला. ह्याच्यामध्ये दुसरं अजून काय राहील, अजून काय राहील सांगता येईल आपल्याला?
आता त्यांनी
प्राईज डिस्ट्रीब्युशन
हां हां प्राईसचं राहिलं नाही का?
प्राईज बक्षीस
हम्म.
आपली मध्ये साधारण आपल्या एकूण पंचेचाळीस कॅटेगरी असतात. त्याच्यामध्ये मेल मेल, मेल फिमेल आणि फिमेल फिमेल. त्याच्यामध्ये वयोगट आम्ही पंधरा ते पंचवीस असा काढलेला आहे, तो पासष्टपर्यंत, म्हणजे दहा दहा व वयोगटाच्या ह्यांना आम्ही काढलेले आहेत. जोडी रनमध्ये फक्त एकमेवच असे आहे की आपण त्यांना नव्वद जणांना ट्रॉफी देतो, म्हणजे सर्वात जास्त विनर काढणार फक्त ही आपली एकमेव जोडी रन आहे. त्याच्यामध्ये सर्वांना आम्ही ट्रॉफी सन्मानित सर्वांना केलं जातं त्याच्यात. दुसरा अजून कुठला होता? अं, अजून कुठला होता? पंचवीस पंचवीस पस्तीस, पस्तीस पंचेचाळीस, पंचेचाळीस पंचावन्न, पंचावन्न ते पासष्ट असे असणार आहेत.
पंच
फंड रनसाठी आपण ह्यावेळी चार किलोमीटरचा रन ठेवलेला आहे.
उद्घाटन कोणतं?
तो जो लहान मुलांसाठी नाही तर जे वयस्कर लोक आहेत त्यांच्यासाठी एक चार किलोमीटरचा रन ठेवलेला आहे.
फ्लॅग
फ्लॅग ऑफसाठी ह्या वर्षी आपले लाडके जावळीचे आपले आमदार छत्रपती शिवेंद्रसिंह राजे भोसले, त्याचबरोबर टॉप गिअरचे आपले जे रेस डायरेक्टर आहेत श्रीकांत पवार साहेब येणार आहेत. त्याचबरोबर आपले तहसीलदार साहेब हे हेमंत कोळेकर साहेब, ए पी आपले पाटील साहेब, असे अनेक मान्यवर उप उपस्थित राहणार आहेत.
स्प- स्पर्धेला किती आहे सहभागी
स्पर्धेला
आहे सहभागी किती लोकांचा
सहभाग किती
सहभाग किती लोकांना?
तेराशे लोक आहेत ह्यावेळी.
गेल्या वर्षीपेक्षा प्लस आहेत.
हो हो ते गेल्या वेळी हजार प्लस होते, आता ह्यावेळी तेराशे प्लस आहेत आणि फंड रनचे म्हणजे एक चौदाशे साडे चौदाशे लोक सगळे मिळून आहेत.
प्लस आहेत?
महिला किती, पुरुष किती असं सांगता येईल का?
तसं नाही काढता येणार आपल्याला, पण एक सरासरी ह्याच्यामध्ये कपलच येतात, पण तुमचं स सत्तर टक्के मेल जरी असला तर तीस टक्के हा फिमेल ह्या वर्ग असतोच आपला.
नाही, कसं फिमेल फिमेल सुद्धा असं मेल मेल सुद्धा असं.
हा फिमेल फिमेल तीच की तो तीस चाळीस टक्के आपला असतो फिमेल वर्ग.
पन्नास टक्क्याच्या आसपास होणार राहणार ते रेशो.
होय.
आता जे फंड रन ठेवणार आहे तुम्ही, त्या वयोगट, त्या वयस्कर लोकांचं काय ठेवणार आहे?
नाही, त्यांना काय रन वॉक म्हणजे आपलं फंड रनचा असतो, त्याच्यामध्ये प्राईज नसतात, पण त्यांना सर्व किट आम्ही दिलेलं असतं की मेडल टायमिंगचे पाय.
त्यांचं वय काय, साठ वर्ष, पासष्ट वर्ष, काय ठेवलं का?
नाही नाही लहान मुलांसाठी ज्यांना शक्य आहे, ज्यांना दहा शक्य होत
नाही, असं काय नाही, ज्यांना शक्य होऊ शकतं वॉक.
फन रनमध्ये लहानापासून
नाही त्यांनी फन रन.
फक्त वॉक,
वयस्करामध्ये सर्वांना एकच ते,
फक्त वॉक असतो त्यांना, असं रन
तर रनरचा इन्शुरन्स इन्शुरन्स वगैरे काय असतो?
फक्त त्यामध्ये त्याने एक त्या स्पर्धेचा आनंद घ्यायचा आहे बरं का.
रनाचा इन्शुरन्स नसतो.
बॅचला काय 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 वेळेला रनर धावण्याच्या ह्याच्यात काय काय वेळेला हे होतात.
हो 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 इन्शुरन्स साधारण दोन तीन रूमच भेटल्या तर बाकी सगळे सातारलाच आहेत.
होय.
हो,
नाही, ती अ, जो
महिला वर्गासाठी बरं का,
सोयच नाही ना तेवढी, तेवढी सोयच नाही आपल्याकडं.
ज्याचं त्याचं करतात शक्यतो.
अवेलेबिलिटी कमी आहे आपल्याकडे रूमची.
बरं का दिघे साहेब, महिला वर्गासाठी माझं हॉस्टेल आहे.
आहे का मग? हां, मग ते.
एक सात ते आठ रूम तुम्हाला मी द्यायची.